मागच्या काळामध्ये जे अं, नगरपालिकेचे लोक होते त्यावेळेस पण आपणच होतात. मागच्या काळामध्ये द- निधी वगैरे देणारे, त्यांना पुरवठा करणारे, तर त्यांच्या कामाबद्दल आता जे आक्षेप घेत घेण्यात आलेले आहे, तर आज सुद्धा आपणच आहात, त्याच्यावर काय म्हणाल आपण?
मला एवढंच म्हणायचं आहे की आज देशामध्ये नेतृत्व नरेंद्र मोदीजींनी जी भूमिका घेऊन अ, देश विकसित भारत विकसित महाराष्ट्राची जी भूमिका घेतली, त्या भूमिकेला अनुसरूनच देशा राज्यात काम झालं पाहिजे. आणि म्हणून आम्ही भाजपमध्ये आज मजबूतीने मोदी साहेबांच्या मागे आणि फडणवीस साहेबांच्या मागे आहोत. जी लोक आमच्या बरोबर आली त्यांना बरोबर घेऊन चालणार होतो आम्ही.
सर,
सर, तुम्ही आता अजून एक वक्तव्य केलं होतं की या ठिकाणी स्वच्छ निर्मळ मा- जे काही चारित्र्य आहे त्या चारित्र्य संपन्न व्यक्तींनाच आम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही जाहीर करणार आहोत. नेमका कोण जाहीर उमेदवार राहणार आहे तुमच्या नगराध्यक्षाचा?
नाही, असं आहे की अजूनही आमच्याकडे अर्ज येणं सुरूच आहे, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे आणि आम्ही सर्वांचं भेट भेटणार आहोत. सहा सात तारखेच्या आसपास सर्व इच्छुक उमेदवार ज्यांनी अर्ज केलाय पक्ष त्यांना भेटणार आहोत. त्यांचं मनोगत ऐकल्यानंतर मग तो निर्णय जिल्हा आणि प्रदेश पातळीवर होईल. पण
आमदार या ठिकाणी आमदार आमदार आम-
तो उमेदवार देगलूरचा असणार आहे का बाहेरचा? तो उमेदवार देगलूरचाच असणार आहे का बाहेरून राहणार आहे?
आमचं असं काही बाहेरचा बाहेरचा किंवा मधला असा विषय नाही. जो मेरिटवर आहे, गुणवत्ता ज्यांची आहे त्यांना उमेदवारी दिली जाते.
सर, अ, म- मरखेलमध्ये मरखेल एक मिनिट, एक मिनिट.
ज्यावेळेस आपण काँग्रेसमध्ये होता, या लोकांना आपणच उमेदवारी दिलेली होती.
मरखेलमध्ये मरखेलमध्ये एक सभा झाली होती. त्या जाहीर आढावा बैठकीमध्ये अ, प्रताप पाटील चिखलीकर यांनी आरोप केला होता की आतापर्यंत काँग्रेसची सत्ता तुमच्याकडेच होती, त्यामुळे इथला विकास त्यांनी केलेला नाही, मीच विकास या ठिकाणी खेचून आलेला असं त्यांनी आरोप केलेला आहे.
कोण प्रताप पाटील?
काय भूमिका?
भूमिका भाजपाला बहुमत महाराष्ट्रामध्ये मिळावं, नांदेडमध्ये मिळावं.
हा सर. आणि चर्चा होती पत्रकारांची, पत्रकार परिषद घेतली नाही तुमच्या येण्यासंदर्भात कोण कोण पक्ष प्रवेश करणार होते या संदर्भात कोणी चर्चा केली नाही आज सध्या.
सर, आज
आमदारांच्या बद्दल कोणाची नाराजी नाही, माझी तर अजिबात नाही.